Amrit Bharat में sangli station का चयन हुआ है, लेकिन अभी भी काम बहुत ही कम कम गति से चल रहा है और क्योंकि अभी भी बहुत छोटे छोटे स्टेशनों में भी जो सुविधाएं वो हमारे पास नहीं है. Also building a new track from Karad to Pandharpur which should go through the Khanapur, Atpadi, Kadegaon talukas of my district.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli जिल्ह्यातील लोकसभेचे खासदार विशाल पाटील आपल्या आक्रमक भूमिका मांडणारे खासदार म्हणून ओळखले जात आहेत. कालच खासदार पाटील यांनी कराड ते पंढरपूर रेल्वेचा विषय लोकसभेत मांडला आणि बऱ्याच वर्षांच्या रखडलेल्या या विषयाला उजाळा मिळाला. नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांचा पंधरा दिवसांपूर्वी khanapur तालुक्यात आभार दौरा झाला. लेंगरे येथे आभार व सत्कार समारंभात ज्येष्ठ नेते माजी उपसरपंच श्रीरंग शिंदे व माजी सरपंच आसिफ देसाई यांनी कराड ते पंढरपूर khanapur तालुक्यातून जाणारा रेल्वे मार्गाचा सर्वे झाला आहे, तो मंजूर करण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी केली होती. लेंगरेकरांच्या मागणीवर विचार करीत खासदार विशाल पाटील यांनी या विषयावर चर्चा घडवून आणण्यात यश मिळवले आहे. त्यामुळे हा प्रश्न येत्या काही दिवसांत मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कराड पंढरपूर रेल्वे झाल्यास कराड, kadegav, खटाव, khanapur, माण, आटपाडी, माळशिरस, सांगोला व पंढरपूर या तालुक्यांना यांचा लाभ मिळणार आहे. तसेच याच भागात मोठ्या प्रमाणात गलाई बांधव परराज्यात प्रवास करीत असल्याने त्यांची सोय होणार आहे. कुर्डुवाडी व सोलापूर हे जंक्शन जोडण्यास मदत होणार आहे. लेंगरेकरांची रेल्वेची मागणी लोकसभेत मांडल्याने परिसरात कौतुक होत आहे.
निश्चित ध्यान दें. अमृत भारत में sangli station का चयन हुआ है, लेकिन अभी भी काम बहुत ही कम कम गति से चल रहा है और क्योंकि अभी भी बहुत छोटे छोटे स्टेशनों में भी जो सुविधाएं वो हमारे पास नहीं है, जैसे पिट लाइन है, क्रू रेस्ट रूम है और वाटर फिलिंग, और वाटर फिलिंग ना होने के वजह से बहुत सारी ट्रेन हमारे यहाँ ना रुक पाती है. There are many demands for extensions, increasing uh, frequency, restarting of trains, as well as connecting Sangli to other cities. Then starting of the Vande Bharat, which will stop at Sangli. Also building a new uh, track from Karad to Pandharpur, which should go through the Khanapur, Atpadi, Kadegaon talukas of my districts. And this also includes the restarting of a lot of trains that were started before the election and for somehow they've stopped.
Yakub Shikalgar, seven star news, Lengare.